नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी संदर्भात अत्यंत महत्त्वाची. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पोषण अभियानांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यभरात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका तसेच अन्य कर्मचाऱ्यांना जवळपास 1,15,000 स्मार्टफोन देण्यात येणार असून त्यासाठी सुमारे 155 कोटी रुपये खर्च येणार आहे. अंगणवाडी सेविका आणि आरोग्य सेविका हा ग्रामीण भागातील कुपोषित बालके आणि स्तनदा माता यांच्यासाठी काम करणारी एक प्रभावी यंत्रणा असून एकूणच आरोग्य व्यवस्था व पायावरच सदृढ आहे. केंद्र शासनाची ही योजना असून या पोषण अभियानांतर्गत ठरविण्यात आलेले उद्दिष्टे साध्यकरिता केंद्र शासनाने प्रशासकीय मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये समुदाय विकास कार्यक्रम व जनआंदोलन उपक्रम राबविणे, तांत्रिक अतांत्रिक मनुष्यबळ नियुक्त करणे इत्यादीचा समावेश होता. GM प्रणालीवर निविदा. त्यानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्याध्यापिका, तांत्रिक मनुष्यबळ यांना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार मोबाईल फोन उपलब्ध करून देण्याकरिता आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार GM प्रणालीवर निविदा प्रकाशित केली. मोबाईल फोन खरेदी करण्यास व त्याकरिता येणाऱ्या 154 कोटी 72 लाख खर्च करण्यास राज्य शासनाने महिला बाल कल्याण विभागास मान्यता दिली आहे. तसेच याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. हे मोबाईल सॅमसंग गॅलेक्सी या मॉडेलचे आहे. आजची धक्कादायक बातमी. संपावर गेलेल्या संभाजीनगरच्या 440 आशासेविका निलंबित, मनपा आयुक्तांचे आदेश. आरोग्य विभागाला वेठीस धरू नये आणि 24 तासात कामावर हजर होण्याची नोटीस आशासेविकांना देण्यात आली आहे.